शिरपूरहून सिंदखेडकडे जाणाऱ्या बसचा आज सकाळी दभाशी गावाजवळ भीषण अपघात झाला. या अपघातात 20 प्रवासी जखमी झाले असून एका चिमुकलीचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार धुळे येथून इंदोरकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या एका ट्रकने समोरून येणाऱ्या बसला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की बसचा पुढील भाग पूर्णतः चिरडून गेला. या अपघातामुळे बसमधील प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला होता. काही प्रवासी जागीच खाली पडले तर काहींना यामध्ये गंभीर दुखापत देखील झाली. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक नागरिक आणि काही प्रवाशांनी जखमींना तत्काळ बाहेर काढून शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. यातील काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. दरम्यान मृत चिमुकलीची ओळख अद्याप पटलेली नाही. या अपघातामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दभाशी गावातील नागरिकांनी यापूर्वीही टोल प्रशासनाकडे स्पीड ब्रेकर बसवण्याची वारंवार मागणी केली होती. मात्र प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केल्यानेच आजचा जीवघेणा अपघात घडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. अपघातानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळीच रास्ता रोको आंदोलन छेडत सुमारे अर्धा तास महामार्ग पूर्णपणे ठप्प केला होता. या आंदोलनामुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने अपघातस्थळी गोंधळाचं वातावरणही निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच नरडाणा आणि सिंदखेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांची समजूत काढत टोल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तत्काळ घटनास्थळी बोलावलं. अखेर टोल प्रशासनानं लवकरच गतिरोधक बसवण्याचं आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं.
तर मागील अनेक दिवसापासून आम्ही NH3 हायवेच्या ऑफिसला, टोल नाक्याला वेळोवेळी कागदपत्र देऊन, पाठपुरावा करून आम्ही पत्रव्यवहार केले की हा जो इथून जो टर्न राहतो शिंगेडा जाताना, तर हा घातक आहे. बहुतेक वेळेस इथे ॲक्सिडेंट झाले, 2-3 वेळेस इथं डेथ पण झालेले आहे. तर ब्रेकर या साईडला पण ब्रेकर आणि या साईडला पण ब्रेकर टाकण्याची आम्ही मागणी केली होती, पण कुठल्याही पद्धतीने NH3 हायवेने लक्ष दिलेले नाही. त्याचप्रमाणे या नॅशनल हायवेवरून आमच्या गावातील बहुतेक कामं आहेत की त्यांनी आमच्या गावाला केलेलंच नाही आहेत. एक बस स्टँडचा विषय, गाव इकडे बस स्टँड, बस स्टॉप इकडे, त्याच्यानंतर सर्व्हिस रस्ता, आमच्या गावातला सर्व्हिस रस्ता सुद्धा केलेला नाही त्यांनी. त्याच्यामुळे बी अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यानंतर जे NH3 हायवेचं जे पाणी आहे ते पूर्ण आमच्या गावात जातं. त्यांनी ड्रेन
मागणी काय आहे तुमची?
आमची प्रमुख मागणी गतिरोधक इथं आत्ताच्या आत्ताच पाहिजे.
हा कट विषयी मागणी.
आम्ही तोपर्यंत ट्रॅफिक हलू देणार नाही.
कट मोठा, कट मोठा, कट मोठा करा, कट मोठा
जोपर्यंत गतिरोधक बनत नाही
तोपर्यंत
आणि कट मोठा.
तोपर्यंत आम्ही इथून गाडी हालू, एकही गाडी हालू देणार नाही.
गावकरी सर्व
कारण की हा प्रत्येक वेळेस ऍक्सिडेंट होतो, प्रत्येक वेळेस ते सांगतात आम्ही करून
हा कट मोठा पाहिजे ना.
दर 15 दिवसात ऍक्सिडेंट होतो.
देऊ, पण कुठल्याही प्रकारे ते आमचं काम करत नाही. या वेळेस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हालू देणार नाही.